तर बघा, भारतामध्ये दोन महत्त्वाचे विद्यार्थी दिन साजरे केले जातात. पहिला पंधरा ऑक्टोबर हा डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांच्या जन्मदिनानिमित्त जागतिक विद्यार्थी दिन म्हणून, तर दुसरा सात नोव्हेंबर हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या शाळा प्रवेशाच्या दिवशी म्हणजे महाराष्ट्र राज्य विद्यार्थी दिन म्हणून साजरा होतो. महाराष्ट्र शासनाच्या शिक्षण विभागाने सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार सतरा रोजी सात नोव्हेंबर हा दिवस राज्यभर विद्यार्थी दिन म्हणून साजरा करण्याचा निर्णय घेतला. सात नोव्हेंबर एकोणीसशे रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सातारा येथील प्रतापसिंग हायस्कूलमध्ये प्रवेश घेतला होता. डॉक्टर आंबेडकरांना शिक्षणाबद्दल प्रचंड ओढ होती, अभ्यासाची खूप आवड होती. शिक्षण हेच उन्नतीचे एकमेव साधन असून त्यांच्या कठोर परिश्रमाची जाण सर्व विद्यार्थ्यांना व्हावी व नेहमी स्मरणात राहावी यासाठी हा दिन महाराष्ट्रभर साजरा केला जातो. अति उच्च दर्जाची विद्वत्ता व ज्ञान असतानाही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतःला आजन्म विद्यार्थी म्हणून मांडलं आणि ते एक आदर्श विद्यार्थी देखील ठरले आहेत. आणि म्हणूनच जगामध्येच जगामध्ये आपण पाहिलं तर जे अग्रेसर देश आहेत जसे की U S A, Japan, Canada, Britain यांनी बाबासाहेबांचे पुतळे उभे केलेत व एक आदर्श विद्यार्थी कसा असावा तर ते या स्मारकाद्वारे त्यांनी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना शिक्षणाविषयी दृष्टिकोन होता, दूरदृष्टी होती, खूप त्यांना प्रगल्भ असं ज्ञान देखील होतं आणि ते स्वतः प्रतिकूल परिस्थिती असताना देखील खूप शिकले आणि शिक्षणाविषयी तरुणोपाय नाही हा हे त्यांनी जणू एक आदर्श म्हणून सांगून दिले. ज्ञानाअभावी व्यक्तीचे नुकसान होते आणि तो कधीही प्रगती करू शकत नाही. सर्व सामाजिक दुखण्यावर एक एकमेव असं एक औषध आहे आणि ते म्हणजे शिक्षण, असं त्यांनी एका सभेमध्ये सांगितलं होतं बाबासाहेब. आणि म्हणूनच संविधानात त्यांनी सर्वांसाठी शिक्षण हा एक मूलभूत अधिकार आपल्याला दिलेला आहे. आजच्या विद्यार्थी दिनाच्या निमित्तानं मला आपल्या आपल्याला त्यांच्या एका प्रसिद्ध घोषणेची इथे आठवण करून द्यावीशी वाटते आणि ती म्हणजे शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. ही फक्त घोषणा नाही तर एक मार्गदर्शक तत्व आहे. शिक्षण हा आपल्या हक्कांचा आणि प्रगतीचा पाया आहे आणि म्हणून आपण सर्वांनी शिकणे, एकमेकांना मदत करणे आणि आपल्या हक्कांसाठी आवाज उठवणे महत्त्वाचे आहे. आजच्या या दिवशी सर्वांनी एक विद्यार्थी म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचा आदर करून ते प्रत्यक्ष उतरवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. अठरा अठरा तास जो सतत अभ्यास करत राहिला, तो पावाच्या तुकड्यावर भूक भागवली, गरीब परिस्थितीतून पुस्तक नसताना पुस्तक विकत घेऊ शकत नव्हते, मित्रांकडून, शिक्षकांकडून किंवा लायब्ररीतून घेऊन ते शिकले किंवा मग त्यांनी ते वाचलं आणि असं त्यांनी लक्षात ठेवलं, कारण पुन्हा ते पुस्तक त्यांच्या हाती येईल याची काही शाश्वती नव्हती. असे असे हे बाबासाहेब आंबेडकर. तसेच ज्यांना राहायला घर नव्हतं अशा व्यक्तीने पुस्तकांसाठी घर बांधलं, अशा या महामानवास आजच्या या विद्यार्थी दिनानिमित्त मी कोटी कोटी प्रणाम करते आणि दोन शब्द इथेच थांबवते.